नमस्कार, न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. नेपाळमध्ये kathmandu इथं खैराणी नदीमध्ये जी बस कोसळली होती त्यात महाराष्ट्रातल्या जळगाव जिल्ह्यातल्या भुसावळ तालुक्यातल्या वरणगाव इथल्या जवळपास 25 लोकांचा त्या बस दुर्घटनेत निधन झालेलं आहे. काहींची प्रकृती आता स्थिर आहे, नेपाळमध्ये आहेत. 16 लोकांवरती आता तिथल्या kathmandu तल्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आपल्यासोबत यावेळी kathmandu मधून थेट त्या रुग्णालयात ज्या ठिकाणी त्या भाविकांवरती उपचार सुरू आहेत तिथनं प्रशांत पाटील आहेत, ते जे सगळं कॉर्डिनेट करत आहेत ते आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. प्रशांतजी, आपलं न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये खूप खूप स्वागत आहे. प्रशांतजी, आता तिथं काय नमस्कार, काय परिस्थिती आहे, काय सांगाल तिथं आता रुग्णांची परिस्थिती कशी आहे, प्रकृतीत सुधारणा होत आहे, किती लोक सिरियस आहेत, किती लोक ICU मध्ये आहे आणि कधीपर्यंत त्यांना आपण महाराष्ट्रात सुखरूप आणू शकतो?
नमस्कार. 23 तारखेला नेपाळ येथे kathmandu ला येत असताना महाराष्ट्रातील वरणगाव तडवेल या परिसरातील काही भाविकांचा बस दुर्घटनेमध्ये मृत्यू झाला होता. या बस दुर्घटनेमध्ये 27 नागरिक हे वारलेले आहेत. त्यांच्या बॉड्या आपण वरणगाव इथं पाठवलेल्या आहेत. नंतर 16 पेशंट हे टीचिंग हॉस्पिटल kathmandu इथं सर्व 16 पेशंट आपण इथं ऍडमिट केलेले आहेत. आम्ही अयोध्या येथील काही कार्यक्रम असतो, अयोध्या येथे आले होते, तो कार्यक्रम आटपून आम्ही घरी जात असताना आम्हाला मध्येच फोन आला. माझ्यासोबत आमदार संजय सावकारे पण होते. तो फोन येताच आम्ही आमच्या खासदार रक्षाताई खडसे यांना पण कळवलं की असा असा अपघात झालेला आहे. ते
हा, आपला आवाज, माझा आवाज येतोय प्रशांतजी? प्रशांत पाटील सध्या kathmandu हून आहेत. प्रशांत पाटील, माझा आवाज येतो आपल्यापर्यंत?
या हॉस्पिटलमध्ये एकदम चांगल्या प्रकारे त्यांची ट्रीटमेंट सुरू आहे. एकंदरीत 2 पेशंट जे आहेत, एक रेखा कोळी आणि नंतर बोंडे, हे 2 पेशंटची तब्येत थोडीशी नाजूक आहे, परंतु त्यांच्या प्रकृतीमध्ये कालपासून आज जरा सुधारणा आहे. जे बोंडे म्हणून एक पेशंट लेडीज आहे, तिला रक्त मिळत नव्हतं, परंतु आपल्या इंडियामधील काही संस्था ज्या आहेत, त्याचप्रमाणे जैन समाजाच्या संस्था असतील किंवा इथं सर्वात जास्त मदत जर होत असेल आम्हाला तर RSS ची मदत खूप इथं होत आहे. RSS चे जे कार्यकर्ते आहे ते आम्ही येण्याच्या आधी सुद्धा इथं त्यांनी या सर्व पेशंट लोकांना भरपूर प्रमाणात मदत केलेली आहे. जेवणापासून त्यांना फळ देण्यापर्यंत त्यांनी सर्व कामं केले. आणि येथील एम्बेसी जे इंडियन एम्बेसी ही सुद्धा तिथले अधिकारी खूप चांगले आहे. आपल्या भारताच्या खासदार रक्षाताई खडसे या सुद्धा आमच्या इथं उपस्थित झाले होत्या. त्यासोबत तालुक्याचे आमदार संजय सावकारे पण होते. संजय सावकारे साहेब आणि हे सर्व एम्बेसीला बैठक झाली. ही बैठक झाल्यानंतर आमदार साहेबांनी आम्हाला सांगितलं की जे मृत झालेले आहेत ते आमच्या अत्यंत जवळचे होते, माझे भाऊच होते, म्हणजे आमचे सर्व लक्ष ठेवणारे मोठे बंधू होते. परंतु जे वारले ते ठीक आहे, त्यांना श्रद्धांजली, परंतु जे आता इथं जिवंत आहे यांना नेणे आपल्याला गरजेचे आहे. म्हणून आम्ही एक मी असेल माझ्यासोबत जिल्हाध्यक्ष अमोल भाऊ जावळे आहेत, नंतर अतुल जांभरे आहेत, गोलू पाटील आहेत, नंतर परीक्षित भाऊ बराटे आहे, नंतर ओक दादा आहे. आम्ही सर्वच्या सर्व इथं सकाळपासून या हॉस्पिटलमध्ये फिरून सर्व रुग्णांची विचारपूस करत असतो. या सर्व रुग्णांना यांच्या पायामध्ये चप्पल, त्यांना घालायला कपडे, कोणत्याही प्रकारच्या वस्तू, सर्व वस्तू गेल्यामुळे त्यांच्याजवळ कोणत्याच प्रकारच्या वस्तू नव्हत्या. परंतु तात्काळ आमदार साहेबांनी आर्थिक मदत आम्हाला पाठवली आणि या मदतीच्या माध्यमातून आम्ही आता इथं कपडे वगैरे सर्व त्यांच्या जेवणाच्या वगैरे सर्व व्यवस्था आम्ही करत आहोत. आपल्या भारताच्या मंत्री रक्षाताई या सुद्धा इथं लक्ष ठेवून आहेत. त्यांनी विमानाच्या तिकिटाची सुद्धा व्यवस्था आम्ही करू अशा प्रकारच्या त्यांनी सूचना दिलेल्या आहे. जे जे पेशंट इथे बरे होतील त्यांना आता तात्काळ आपण भारतात नेणार आहोत, पुढील उपचार तिथे घेणार आहोत. आज आम्ही सर्व एम्बेसी, मी व डॉक्टर आम्ही सर्वांनी इथं सर्वे केला असता 7 ते 8 पेशंटची सुटी म्हणजे डिस्चार्ज उद्या किंवा परवा इथं होणार आहे. या सर्व पेशंट लोकांना आमच्यातील 2 लोक घेऊन भारतात पोहोचणार आहेत.
प्रशांतजी, मला सांगा की तुम्ही वरणगावमधनं किंवा भुसावळमधनं जेव्हा निघालात, जेव्हा तुम्हाला निरोप मिळाला, तुम्ही kathmandu पर्यंत कसं गेलात, तिथं गेल्यानंतरचं चित्र कसं होतं आणि आत्ता परिस्थिती कशी आहे, थोडं विस्तृतपणे सांगा.
आम्हाला जसा निरोप मिळाला तेव्हा आम्ही आमदार साहेब, सावकारे साहेब, मी आणि गोलू पाटील आम्ही सर्व ट्रेनमध्येच होतो. अयोध्येतून नेमके घरीच पोहोचत होतो. वरणगावचे नगरसेवक बबलू भाऊ माडी यांनी आम्हाला मेसेज दिला. मेसेज दिल्यानंतर लागलेच आम्ही वरणगाव भुसावळ रेल्वे स्टेशनवरती उतरल्यानंतर आम्ही आमच्या फक्त ऑफिसला गेलो. ऑफिसमधून रक्षाताईंशी बोलून, एम्बेसीशी बोलून किंवा आपले ग्रामविकास मंत्री आहेत गिरीश भाऊ महाजन यांच्याशी तात्काळ बोलले. नंतर आमच्या जिल्ह्यातील मदत व पुनर्वसन मंत्री आहेत अनिल भाईदास पाटील यांच्याशी बोलून तिथं चर्चा केली, प्राथमिक चर्चा. आणि चर्चेअंती सर्व समजल्यावर तात्काळ आमदार साहेब, खासदार मॅडम आणि आम्ही सर्व तिथून लगेच मुंबईला पोहोचलो. मुंबई येथून दिल्लीला आलो आणि दिल्ली येथून सकाळीच आम्ही इथं हॉस्पिटलला पोहोचलो. इथं पोहोचल्यानंतर इथल्या RSS ची मंडळी इथं होती, त्यांनी खूप इथं मदत केली. नंतर भारतातील काही नागरिक होते, त्यांनी मदत केली. परंतु इथली परिस्थिती एकदम विदारक होती.
हे सर्व घाबरलेले होते. यांच्याजवळ साथ देणारा कोणीच नव्हतं आणि यांनी हे सर्व अपघात पाहिला असल्यामुळे ते अत्यंत घाबरलेले होते. त्यांनी रक्षाताई आणि सावकारे साहेब आणि या सर्व टीमला बघितल्यानंतर त्यांना अत्यंत चांगल्या प्रकारे वाटलं आणि त्यांना दिलासा वाटला आणि या सर्वांची आता त्यांच्या जेवणापासून सर्व व्यवस्था आम्ही इथं सांभाळत आहोत. आता सर्व सर्व पेशंट इथं चांगले आहेत.
एक भाविक मुलगी की महिला ती बेपत्ता आहे अजून, तिच्या तपासाचं काय पुढे?
आज एम्बेसी आणि आमची बैठक इथं झाली. ती आमचीच मुलगी आहे, काय नाव, सरोदे म्हणून. तर ते तिचं आज आम्ही एम्बेसी मध्ये सांगितलं की या लवकरात लवकर हिचा तुम्ही शोध घ्या, गोकुर्णी सरोदे. तर त्या तिचा शोध एम्बेसी वाल्यांनी आम्हाला सांगितलं आहे की पोलीस आणि मिलिटरी याच्या माध्यमातून आम्ही तिचा शोध लवकरच घेत आहोत. ती कदाचित बसच्या खाली आता चाल.
आवाज नाही येत प्रशांतजी. प्रशांतजी, तुमचा आवाज नाही येत. प्रशांतजी, तोपर्यंत मी जातो आमचे जे प्रतिनिधी आहेत वरणगावला, ज्यांनी काल पूर्ण कव्हरेज केलेलं आहे, दत्तात्रय गुराव.
हा सर.
प्रशांतजी आपल्यासोबत आहेत, काही तांत्रिक कारणामुळे त्यांच्याशी संपर्क होत नाहीये. तुम्ही कालचं ते वातावरण जे सगळं होतं ते पुन्हा एकदा सांगा, त्यानंतर आज वातावरण कसं होतं त्या कुटुंबामध्ये, तुम्ही प्रत्यक्ष त्या ठिकाणी होतात, थोडंसं सविस्तरपणे सांगा.
काल सर संध्याकाळी 7:30 ते 8च्या दरम्यान जळगाव एअरपोर्टवरती सर्व मृतदेह आणण्यात आले. तेव्हापासून आणि सकाळपासूनच काल गावामध्ये पूर्ण शोककळा पसरलेली होती. पूर्ण गावातील दुकानं सर्वत्र बंद होती. परंतु जे जे नातेवाईक येत होतं त्यांचा आक्रोश पाहून सर मन हेलावून जात होतं. एका एका घरातील 7 ते 8 लोक, 6-6 लोकांचा मृतदेह झालेला, मृत्युमुखी पडलेले होते. त्याच्यामुळं वातावरण एकदम शोकाकुल होऊन गेलं होतं. जशा वरणगावमध्ये त्यांचे मृतदेह आले त्यानंतर इतका मोठा आक्रोश होता की आलेले हजारो लोक या अंत्ययात्रेसाठी त्यांचं सुद्धा सर मन हेलावून गेलं होतं. त्यांच्या सुद्धा अनेकांच्या डोळ्यामध्ये अश्रू दाटून आलेलं होतं. ज्यावेळी मृतदेह अँब्युलन्स मधून बाहेर काढले आणि हॉलमध्ये एका ठेवण्यात आले जावळेवाड्यामध्ये, त्या ठिकाणी स्वतः रक्षाताई सुद्धा तिथं आलेल्या होत्या सर. रक्षाताई त्यांच्या नातेवाईकांना सांत्वन करत होत्या, तरी सुद्धा ते धाई मोकलून असे आक्रोश करत होते.
बरोबर.
अंत्ययात्रा निघाली, अंत्ययात्रेमध्ये हजारो नागरिक अंत्ययात्रेमध्ये होते. आज पण सकाळपासून त्या ठिकाणी भेटीगाठी घेण्यासाठी नातेवाईक येत आहे. वातावरण एकदम शोकांकुल झालेलं आहे सर त्या ठिकाणी.
नाही, ज्या पद्धतीने आपण जर व्हिज्युअल बघितले असतील, हे दुःख जे आहे हे न पचवता येण्यासारखं आहे. हे कायमस्वरूपी मनाला बोचणारं दुःख आहे. राज्य सरकारने आज 5 लाख रुपये मदतीची घोषणा केलेली आहे मृतांच्या नातेवाईकांना. काल केंद्र सरकारच्या वतीनं 2 लाखांची मदत केलेली आहे. अशा परिस्थितीत या मृतांच्या नातेवाईकांना दिलासा देण्यासाठी लोकप्रतिनिधी तर मदत करतच आहेत. दत्तात्रय, तुम्हाला थांबवतो. आपल्यासोबत थेट raksha khadse जॉईन झालेले आहेत. ताई, माझा आवाज येतो आपल्याला?
हो, येतो येतो.
रक्षाताई, आम्ही 2 दिवसापासून बघतोय तुम्ही ज्या पद्धतीनं तुम्हाला जशी नेपाळची दुर्घटना कळाली, तुम्ही स्वतः kathmandu इथं गेलात, मृतदेह घेऊन त्यांच्या गावापर्यंत, त्यांच्या नातलगांपर्यंत सुखरूप पोहोचवलात. हा संपूर्ण घटनाक्रम बघून तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
बघा, जे घडलं आहे अतिशय दुर्दैव आहे. आज नक्कीच आम्हाला सगळ्यांना खूप दुःख आहे, कारण की माझ्या परिसरातले लोक होते, जवळचे लोक होते काही, आणि आज परिवाराचे परिवार उद्ध्वस्त ह्या घटनेमध्ये झालेले आहे. तर जे झालेलं आहे ते अतिशय दुःखांत आहेच.
ताई, तुम्ही ज्या पद्धतीनं याचं सगळं मॅनेजमेंट केलेलं आहे, तिथं काही टीम पाठवलेल्या आहेत, तुम्ही स्वतःही पर्सनली तिथल्या नेपाळ एम्बेसी सोबत संपर्कामध्ये आहात. अशा घटना टाळता येऊ शकतात, काय काय प्रिकॉशन घेता येऊ शकतं, तुम्ही काय सजेस्ट करू शकता नेपाळ?
बघा, आधी तर प्रवाशांनी किंवा जे भाविक असतील, मी तर एवढंच सांगेल की पावसाळ्याच्या दिवसामध्ये अशा ठिकाणी जाणं, म्हणजे नॉर्थकडे जाणं थोडं टाळलं पाहिजे. कारण की आपण ऐकतो बरंच टीव्हीच्या माध्यमातून, न्यूजच्या माध्यमातून की लँडस्लायडिंग होतात किंवा हेवी रेनफॉल होतो, नद्यांना खूप मोठा पूर असतो, त्याच्यामुळे हे घटना त्याच्यामुळे घडत असतात.
बरोबर. बरोबर.
म्हणून प्रिकॉशन त्याच्यामध्ये हेच घेऊ शकतो की पावसाळा हेवी रेनफॉल असेल तर तेव्हा म्हणजे पर्यटकांनी किंवा भाविक लोकांनी ह्या एरियामध्ये जाणं टाळलं पाहिजे, किंवा ॲटलिस्ट ज्या काही बसेस आहे, ज्या व्हेकलने ते जातात, ते व्यवस्थितपणे चेक तरी करून घेतले पाहिजे की त्याचे टायर म्हणा किंवा ड्रायव्हर म्हणा, बसची व्यवस्था, गाडीची व्यवस्था ही नीट आहे की नाही.
अगदी बरोबर.
कारण की शेवटी प्रवास करताना एवढे जीव घेऊन आपण प्रवास करत असतो आणि त्याच्या अशा घटना घडू नये म्हणून प्रिकॉशन तर अशा पद्धतीचे घेतलेच पाहिजे.
बरोबर. बरं, आता ज्या 16 भाविकांवरती kathmandu च्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत, समजा नेपाळमध्ये kathmandu मध्ये जर तिथं त्यांना तेवढ्या फॅसिलिटीज मिळाल्या नाहीत, तर दिल्लीला हलवण्यासंदर्भात काही होऊ शकतं किंवा तशी गरज वाटते?
आपण राज्य सरकारशी पण बोललेलो आहोत आणि तिथल्या गव्हर्नमेंटला पण सांगितलेलं आहे आणि तिथली आपली इंडियन एम्बसीचे लोक लक्ष ठेवून आहे. कारण की काही काही म्हणजे मेजर इंजुर्ड आहे. मेजर म्हणजे जसं कोणाचं ऑपरेशन करायचंय, कोणाला स्टिचेस लावायचे आहे, कोणाचं फ्रॅक्चर आहे, तर थोडं त्यांना स्टेबल करायला 4-5 दिवस जाणार आहे त्या पेशंटला.
हं, हं. हं, हं.
कारण की कालपर्यंत जेव्हा मी सगळ्यांना भेटली, थोडे अनकॉन्शियस होते आणि प्रत्येक परिवारातलं कोणी ना कोणी या सगळ्या घटनेमध्ये एक्सपायर झालेलंच आहे.
हं.
तर ते पण अजून त्यांना त्याच्यातनं पण ते लोक बाहेर निघत नाहीये.
हं, हं.
आणि जसं ते थोडे रिकवर झाले, तर आपण एक तर त्यांना मुंबईच्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करायची व्यवस्था सुद्धा आपण राज्य सरकारशी बोलून तशी करून ठेवलेली आहे.
हं, हं.
ज्याला वाटेल की बाबा की मला अजून बरं नाही किंवा अजून पुढचं ऑपरेशन करायचंय, तर नक्कीच ते आपल्या राज्यामध्ये येऊन आपण मुंबईला करून घेऊ.
ओके. हं, हं. बरं, हे 16 लोकं जसं टप्प्याटप्प्याने रिकव्हर होतील, त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होईल, तर त्यांना आणण्यासंदर्भातचं काय नियोजन केलंय?
सगळी व्यवस्था केलेली आहे. जसं आज मोदी साहेबांनी, आपल्या प्रधानमंत्री साहेबांनी पण सांगितलं की भारत सरकार, तिथली नेपाळ गव्हर्नमेंट, आपली इंडियन एम्बेसी पूर्ण लक्ष ठेवून आहे.
हं, हं.
आणि आम्ही सुद्धा आमचे कार्यकर्ते काही ठेवलेले आहे, काही ठराविक नातेवाईकांना पण बोलून घेतलेलं आहे.
बरोबर.
आणि जसे जसे ते रिकवर होतील, इंडियन एम्बेसी पूर्ण त्यांची येण्याची व्यवस्था करणार आहे, त्यांना घरपोच सोडायची व्यवस्था आपण करतोय.
बरं. दुसरा एक प्रश्न होता ताई, की वरणगाव किंवा तुमच्या मतदारसंघामध्ये अशी घटना ही पहिल्यांदाच घडली असेल, की इतक्या मोठ्या प्रमाणावरती आणि ते दुसऱ्या देशामध्ये भाविकांचं निधन होणं वगैरे. तर आता इथून पुढे तुम्ही तुमच्या मतदारसंघामध्ये असं काही कॅम्पेन किंवा जनजागृती करणार आहात का, की ज्यांना कुणाला तुम्ही जसं मगाशी उल्लेख केला, की पावसाळ्यामध्ये जाताना काय काळजी घेतली पाहिजे, असं काही कॅम्पेन किंवा जनजागृती करण्याचा विचार आहे? ताई, आवाज येतोय माझा? हॅलो. रक्षाताई, आवाज येतोय माझा आपल्याला?
आणि तिकडे काश्मीरचं ऐकतो तर थोडं
मला वाटतं रक्षाताईंशी त्या प्रवासात. हां. हां, ताई बोला.
लोकांनी पण ह्या संदर्भात जागरूक होणं, थोडं आपल्यामध्ये अवेअरनेस आणणं पण गरजेचं आहे स्वतःहून. कारण की आपल्याला आता खूप गोष्टी आपण ऐकतो, बघतो, तर थोडं आपल्या आपले प्रिकॉशन पण घेणं तेवढंच महत्वाचं आहे.
अगदी बरोबर. हं, हं. रक्षाताई, खूप खूप धन्यवाद. आम्ही गेले 2-3 दिवस बघतो सातत्यानं तुम्ही व्यक्तिशः म्हणजे kathmandu वरणगावपर्यंत पूर्ण हे प्रकरण अत्यंत चांगल्या पद्धतीने हाताळलेलं आहे.
ताई ताई ताई, माझा एक प्रश्न होता ताई.
हॅलो.
तुम्ही ज्यावेळी नेपाळ येथे गेला तर तेथील सरकारने आपल्याला कशी मदत केली, तिथले सरकार आपल्याला कसं मदत करत होतं, त्या बाबतीत काय सांगाल ताई?
नाही बघा, काल माझ्यासोबत तिथले डिफेन्सचे ऑफिसर, त्याच्यानंतर होम अफेअरचे मिनिस्टर, सगळी यंत्रणा तिथे होती. नेपाळ गव्हर्नमेंटने खूप चांगला इनिशिएटिव्ह याच्यामध्ये घेतला आणि आधीपासून आपल्याला माहिती आहे की नेपाळ आणि इंडियाचे संबंध आधीपासून चांगले राहिलेलेच आहे. आणि जेव्हा भारत सरकारने त्यांना हा मेसेज दिला की आमच्याकडचे लोक आहेत, त्याच्यामुळे खूप चांगलं इनिशिएटिव्ह त्यांनी घेतलं. म्हणजे तुम्ही बघू शकतात की परवा घटना घडली आणि तिथल्या गव्हर्नमेंटच्या मदतीने प्लस भारत सरकारच्या मदतीने आपण 24 तासाच्या आत म्हणजे हे सगळे व्यवस्था उभ्या केल्या. डेड बॉडी आपण प्रत्येकाच्या घरी आम्ही पोहोचवल्या. म्हणजे रात्री 1 वाजेपर्यंत, मी 7:30ला रात्री इथे जळगावला लँड झाली. आम्ही 9 वाजेपर्यंत सगळ्यांच्या बॉडी त्यांच्या त्यांच्या घरी पोहोचवल्या आणि रात्री 1 वाजेपर्यंत आम्ही ते सगळं अंत्यविधी वगैरे पूर्ण केला.
ताई, ते एक मुलगी जी आहे मिसिंग आहे, गोकर्णी सरोदे म्हणून, याच्या बाबतीत काय अधिकचे अपडेट मिळाले का?
हो, ते मिसिंग आहे, ती मिसिंग आहे. मी आत्ताच 1 तास आधी पण रिपोर्ट घेतला, अजून तिचा शोध लागत नाही. आणि नेपाळ गव्हर्नमेंटची पॉलिसी की ते 8 दिवस शोध हो हो, येतोय येतोय.
ताई, आवाज येतोय आपल्याला?
तर 8 दिवस शोध घेत असतात, तर अजून ते 4-5 दिवसापर्यंत कंटिन्यू.
रक्षाताई, आवाज येतोय आपल्याला?
हो हो, येतोय येतोय. तर 4-5 दिवस पूर्ण ते बघतील आधी आणि मग तसं आपल्याला रिपोर्ट करतील ते.
सर बोला.
ताई, माझा एक प्रश्न असा होता की आता तुम्ही काल ज्या पद्धतीने सांगितलं की केंद्र सरकारने 2 लाखाची घोषणा केलेली आहे आणि राज्य सरकारने 5 लाखाची घोषणा केलेली आहे, या व्यतिरिक्त काही मदत होऊ शकते, मिळू शकते?
नाही नाही, ही मदत अजून काय अपेक्षित आहे? म्हणजे आता त्यांना आणायपासनं घरी सोडेपर्यंत ती मदत करतोच आहे. आणि बघा, अशा घटनेच्या वेळेस लोकांना खूप
नाही, आर्थिक मदत नाही ताई, त्यांना या दुःखातून बाहेर काढण्यासाठी म्हणून त्यांचं काउन्सिलिंग असेल.
नाही, ते तर बघा आता आम्ही सगळे लोक त्यांच्या सोबत आहोतच सगळे, कारण की शेवटी जवळचेच लोक आहे आमचे. आम्ही तिथे गावामध्ये आता पण मी तिथूनच जाऊन आले. पीएमचा जसा प्रोग्राम आटोपला, मी प्रत्येकाच्या घरी जाऊन आता बसूनच घरीच जाते माझ्या. तर आम्ही पूर्णपणे त्यांच्या मदतीसाठी आहोत आणि प्रत्येकांना धीर द्यायचे पण प्रयत्न करतोच. त्याच्यात कुठेही कमी आम्ही नाहीये, म्हणजे आम्ही कमतरता कुठेही ठेवत नाहीये. आणि तिथले तिथले आमचे स्थानिक जे कार्यकर्ते आम्ही त्यांना पण सांगतोय की बाबा थोडे 8-10 दिवस त्यांच्या सोबत थांबून सगळं आपण मदत करायची त्या लोकांना.
ताई, तुम्ही काल स्वतः अंत्ययात्रेच्या वेळी हजर होता.
ताई, आता kathmandu हून थेट प्रशांत पाटील पण आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत.
जो आक्रोश तुम्ही ताई पाहिला, ते मन हेलावून टाकणारा आक्रोश होता. काय प्रतिक्रिया द्याल ताई तुम्ही?
तर मी तेच बोलले की घटना अत्यंत दुःखद आहे ही. नक्कीच कोणाच्या आयुष्यात किंवा कोणाच्या परिवारासोबत असं घडू नये. पण आता जे झालेलं आहे त्याला आपण टाळू शकत नाही. पण इथून पुढे लोकांनी प्रिकॉशन घेणं अशा ठिकाणी जायच्या आधी अत्यंत गरजेचं आहे.
ताई, आता kathmandu च्या त्या हॉस्पिटलमधून थेट आपल्यासोबत प्रशांत पाटील आहेत, तुमचे पदाधिकारीच आहेत ते, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात. प्रशांत जी, ताई रक्षाताई आहेत आपल्यासोबत, तर तिथली आत्ताची लेटेस्ट अपडेट सांगा ना.
ताई, इथं सर्व पेशंट आता चांगल्या प्रकारे आहेत. आज सकाळी एम्बेसीवाले आणि नंतर डॉक्टर आणि काही एम्बेसीचे स्वतः त्यांनी डॉक्टर बोलवले होते बाहेरचे आणि नंतर आपली टीम, या सर्वांनी एक सर्वे केला पूर्ण पेशंटचा. 16च्या 16 पेशंटपर्यंत आम्ही गेलो. त्या पेशंटपर्यंत गेल्यानंतर त्यांनी प्रत्येक पेशंटचं ठरवलं आणि नंतर आमची एक बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी किती पेशंट इथून नेता येतील यावर त्यांनी सर्व टीमवर्क केलं. तर जवळजवळ 7 ते 8 पेशंट येत्या उद्या किंवा परवा 2 दिवसात इथून ते डिस्चार्ज करणार आहेत. आणि ताईंनी पण आम्हाला सांगितलेलं आहे, ताईंचं लक्ष ठेवून आहेत ताई.
बरं, किती ताईंशी कसं बोलणं होतं तुमचं सातत्याने म्हणजे?
नाही बघा, आमचे तिथे पदाधिकारी आहे, ते डे टू डे प्रत्येक तासामध्ये ते फॉलोअप देत आहे.
काय म्हणता?
ते तिथून त्यांचे नातेवाईक पेशंटला त्यांच्या नातेवाईकांशी पण कनेक्ट करताय, घरी पण बोलणं करून देताय आणि सगळे पदाधिकारी आमचे पूर्ण व्यवस्थेमध्ये आहे. त्यांना जे काही लागतंय इंडिव्हिज्युअली ते पेशंटला जे काही सपोज काही फ्रुट्स असेल, ज्यूस असेल, कपडे असेल, सगळ्या व्यवस्थेसाठी आमचे पदाधिकारी खूप चांगल्या पद्धतीने तिथे काम करताय, त्याच्यात कुठेही शंका नाही. आणि ते त्यांच्यासोबतच जसे जसे लोक येतील त्यांच्यासोबत ते लोक सुद्धा 2-2 3-3 पदाधिकारी पण त्यांना घरपोच सोडूच तर ते थांबणार आहे, म्हणजे घरी पण त्यांना सोडून देतील. कुठे.
अच्छा. रक्षाताई, खूप खूप धन्यवाद तुमच्या, कारण गेल्या 3 दिवसापासून आम्ही सातत्याने बघतोय तुम्ही ज्या पद्धतीनं मेहनत केली, तुम्ही प्रसंगावधान बाळगलं आणि तुमच्यामुळे या पावसाळ्याच्या दिवसात सुद्धा परदेशातून मृतदेह सगळे जे आहेत ते तुम्ही वरणगावपर्यंत सुखरूप आणून त्यांच्या नातलगांपर्यंत सोपवले आणि जे जखमी आहेत त्यांच्या उपचारासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात, एक समन्वय साधत आहात, सातत्याने या सगळ्या परिस्थितीवरती लक्ष ठेवून आहात. न्यूज स्टेट महाराष्ट्राशी ताई आपण बोललात.
आणि आम्ही पण सगळे नेपाळ गव्हर्नमेंटचे, आमचे इंडियन एम्बेसीचे आमचे सगळे पदाधिकारी असतील, आमचे आमदार साहेब आहे आणि भारत सरकार आहे, आदरणीय मोदीजींनी ज्या पद्धतीने सगळ्यांनी खूप चांगला इनिशिएटिव्ह घेतला, म्हणून मला पण तिथपर्यंत जाणं शक्य झालं आणि सगळ्यांची मला पण मदत करता आली.
नक्कीच ताई, खूप खूप धन्यवाद.
चालेल.
रक्षाताई तुमचेही धन्यवाद, प्रशांत पाटील आपलेही धन्यवाद, दत्तात्रय गुरव आपलेही खूप खूप धन्यवाद. पाहत राहा न्यूज स्टेट महाराष्ट्र.